सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं सकाळचे ना 5:30 वाजलेले होते. तर मी आज लवकर उठलेली होती. आज आषाढी एकादशी होती ना, तर मग लवकर उठायचं होतं, कारण आज देवपूजाही जरा जास्त असते आणि बाकीचे कामं क्लिनिंग हे सगळं चालू असतं. तर मग त्याच्यामुळे मी लवकर उठलेली होती. तर मावशी लगेच सकाळी उठून फुलंसुद्धा तोडत होत्या. म्हणजे आमच्या गल्लीमध्ये कसे खूप सारे झाडं लावलेले आहेत सगळ्यांनी, तर मग सगळेजणं थोडे थोडे एक दोन एक दोन फुलं सगळेच नेतात. तर इथं लगेच सकाळी मावशी फुलंसुद्धा तोडून घेऊन गेलेल्या होत्या. तर इथं मी पटकन अंगण झाडून घेतलेलं आहे. तरी 5:30 वाजलेले, तरी पण असं चांगलं उजाडलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल बाहेर. तर आता कसं लवकर उजाडतं, म्हणजे लवकर पहाट होऊन जाते. तर इथं मग मी सगळं झाडून घेतलं आणि जी कलरची पुडी असते ना, पहिले कसं शेणाचा सडा टाकायचे ना, तर आता तर शेण काही भेटत नाही, पण हे कलरच्या पुड्या भेटतात, त्याच्यामुळं असं वाटतं शेणाचा सडा शिपलेला आहे. तर इथं मग मी छान असा सडा टाकून घेतला आणि पटकन रांगोळ पण टाकून घेतलेली होती. आभाळ आलेलं होतं, असं वाटत होतं थोडासा हलकासा पाऊस येऊ शकतो. तर इथं मी फ्रेश झालेले. तर इथं मला उंबरठ्याचं पूजन करायचं होतं ना, तर त्याचं ताट इथं मी तयार करून घेत होते. तर बाहेरची झाडझूड झाली ना, तर लगेच मी घरातलीसुद्धा झाडझूड केली आणि पोछासुद्धा मारून घेतलेला होता. सकाळची घरातली सगळी क्लिनिंग करून घेतली आणि घरामध्ये एवढं छान वाटत होतं, एकदम फ्रेश वाटत होतं आणि प्रसन्न वाटतं असं सकाळी सकाळी आपण जेव्हा सगळी क्लिनिंग करून घेतो, देवपूजा हे सगळं करतो ना सकाळी सकाळी, ते एवढं प्रसन्न वाटतं घरामध्ये. तर इथं मग मी म्हणजे उंबरठ्याचं पूजन करायचं होतं ना, तर हे पूर्ण ताट काढून घेतलेलं आहे. थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं पाणी टाकून इथं हळदसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. आणि इथं किचनमध्ये सुद्धा एक दिवा लावत असते ना, तर तोही दिवा इथं मी काढून ठेवलेला आहे. आणि काल आहे ना मार्केटमध्ये गेलो होतो, तर म्हणजे देवांचे पप्पा गेले होते, तर त्यांना मी फुलं आणायला सांगितले होते. तर इथं त्यांनी खूप सारे असे फुलं घेऊन आलेले. तर इथं मग मी एक किचनमध्ये दिवा लावला आणि चला मी आता पटकन उंबरठ्याचं पूजन करून घेते.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज आषाढी एकादशी, तर सकाळपासूनच माझी कामाला सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यांना माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्या वारकरी संप्रदायाला सुद्धा माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला इथं उंबरठ्याचं पूजन करायचं होतं ना, तर त्याच्यासाठी इथं मी ताट काढून घेतलेलं आहे. तर चला मी आता उंबरठ्याचं पूजन करते आणि तसं तुम्हाला पण दाखवते. तर चला.
तर मी इथं रेग्युलर उंबरठ्याचं पूजन करते का, तर नाही, कारण काही सणवार असला, एखाद्या वेळेस मंगळवार शुक्रवार असला ना, तर तेव्हाच मग मी उंबरठ्याचं पूजन करत असते. तर मला एका ताईची कमेंट आली होती 4-5 दिवस झाले की तुमच्या देवघराला खर्च किती आलेला आहे. तर इथं मी माझं देवघर जे बनवून घेतलेलं आहे ना, तर ते देवघर मी हॉलमध्ये बनवलेलं आहे, सध्या ट्रेंडमध्ये चालू. तर मग मी त्या हॉलमध्येच ते देवघर बनवून घेतलेलं आहे. तर जवळपास त्या देवघराला ना 30,000 रुपये खर्च आलेला आहे.
जो साचा बनवला जातो ना, तर तो प्लायवूडचा बनवला जातो आणि नंतर त्याला ते नंतरचं जे काम केलं जातं ना त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये ते ॲक्रॅलिक वापरलं जातं. तर ते आपल्याला वेगळं म्हणजे पे करावं लागतं, वेगळीकडं ते तो साचा बनवायला टाकावा लागतो. म्हणजे जी आतली डिझाईन असते ना ओमची, बऱ्याचशा त्याच्यामध्ये डिझाईन अशा आलेल्या आहेत, तर त्या डिझाईन आपल्याला बाहेर दुसरीकडं बनवायला टाकावं लागतात. तर मग त्याचेच चार्ज जास्त लागतात. तर तेच आम्हाला काहीतरी 16-17 हजारात असं बनवून भेटलेलं होतं. त्याच्यासोबत मी ना माझ्या देवाऱ्याला डोरसुद्धा बनवून घेतलेले आहे. तर मग तोही एक म्हणजे एक्स्ट्राचा खर्च झालेला होता. तर मग त्याच्यामुळं त्याला थोडासा 30-32 हजार रुपये खर्च आलेला आहे. तर आणि त्याच्यामध्ये ज्या लाईटिंग लावल्या जातात, त्या लाईट लावल्या जातात, तर त्यालाही बराचसा खर्च येतो. म्हणजे त्याला 2-4 हजार रुपयाचा काहीतरी खर्च आलेला होता. सरस तर सगळा टोटल खर्च आहे ना जवळपास मंदिराला 30,000 रुपये आलेला आहे. आणि मला जसं पाहिजे होतं ना तशाच पद्धतीचं मी ते मंदिर बनवून घेतलेलं आहे. मला खूप इच्छा होती की माझं देवघर अशाच पद्धतीचं पाहिजे, तर मी तशाच पद्धतीचं ते देवघर बनवून घेतलेलं आहे. सगळा टोटल खर्च जर पकडून घेतला तर त्याच्यामध्ये 30,000 रुपये खर्च लागलेला आहे देवघराला. तर इथं माझं छान असं उंबरठ्याचं पूजन करून झालेलं आहे. रांगोळ तर काही टाकले नाही, कारण रांगोळ आज संडे पण असल्यामुळे देवांश घरी नाही, तर मग देवांश काही रांगोळ ठेवत नाही. तर इथं मी थोडीशी फुलांची सजावट करून घेतलेली आहे. सगळीकडं धूप दीप दिवासुद्धा लावून दिलेला आहे. तर इथं माझं छान असं उंबरठ्याचं पूजन करून झालेलं आहे. तर इतकं प्रसन्न छान वाटत होतं ना सकाळी सकाळी. आता बरोबर 7-7:30 वाजलेले होते बहुतेक. तर सकाळी सकाळीच माझं उंबरठ्याचं पूजन करून झालेलं आहे. तर मी लगेच काय केलं, मग तुळशी मातेची पूजा करून घेतली आणि इथं अशी एक छोटीशी रांगोळ टाकलेली आहे. म्हटलं चला आज थोडीशी वेगळी रांगोळ टाकू. तर इथं मग एक छोटीशी रांगोळ टाकलेली आहे. आणि तुम्हाला दिसत असेल सध्या माझी तुळशी एवढी बहरलेली आहे, एकदम हिरवी गच्ची असं तुळस झालेली आहे. थोडंसं पावसाचं पण पाणी लागते झाडांना, जेव्हा पावसाचं पाणी लागते ना तर त्यांना वेगळीच अशी शायनिंग पण येते आणि झाडांची चांगली ग्रोथ पण होते. तर इथं मग उंबरठ्याचं पूजन, तुळशीचं मातेचं पूजन हे सगळं करून झालेलं होतं. देवपूजा करायची बाकी होती, कारण देवपूजेला आज खूप सारा वेळ लागणार होता, कारण आज मला विठ्ठल रुक्मिणीचा अभिषेकसुद्धा करून घ्यायचा होता. अशा बऱ्याचशा काही गोष्टी. तर मग त्याच्यामुळं मला आज देवपूजेला थोडा वेळ होता ना, तर म्हटलं चला आता पहिले ना एकदा चहा घेऊन घेऊ, कारण मी सकाळी 5-5:30 वाजेपासून उठलेली ना, तर मग मी चहाही घेतलेला आणि पाणीसुद्धा पिलेली नाही. तर चला मी चहा घेते.
मस्त गुड मॉर्निंग.
तर इथं माझा चहा घेऊन झालेला होता आणि इथं तुम्हाला दिसत असेल जो मी किचनमध्ये दिवा लावलेला आहे ना, तर त्या दिव्यावरती एवढं छान फूल तयार झालेलं होतं आणि खूप मोठं असं फूल तयार झालेलं होतं. तर असं दिव्यावरती जेव्हा फूल बनते ना तर त्याला शुभ मानलं जातं, म्हणजे चांगलं असतं ते फूल दिव्यावरती आहे ना. त्याच्यानंतर मी लगेच देवपूजाला लागली. इथं माझी देवाऱ्यातल्या देवांची देवपूजा करून झालेली होती, म्हणजे देवांना स्नान घालून आज सगळ्या देवांना म्हणजे कच्चं दूध असतं ना, तर कच्च्या दुधानं सगळ्या देवांना स्नान करून घेतलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या जागी स्थान देऊन दिलेलं आहे. मग सगळ्या शेवटी म्हटलं चला आता विठ्ठल रुक्मिणीची म्हणजे सगळ्यांना अभिषेक करून घेतला दह्या दुधानं, पुन्हा चंदनानं, त्याच्यानंतर मध, हे सगळं मी टाकून त्यांचा अभिषेक करून घेतलेला आहे. तर चला इथं मी अभिषेक करून घेते. काही मंत्र शोत्र ते पण म्हणजे पठण चालू असतात, ते पण करायचे असतात. तर देवपूजा असा काही सणवार असला ना तर त्यावेळी त्या दिवशी देवपूजेला खूप वेळ लागतो, म्हणजे बराचसा वेळ जातो. आणि जर आपण असं लवकर उठून जर हे कामं केले ना तर मग वेळेच्या आत होतात. तर आता बरोबर आहे ना, म्हणजे 9 9:30च वाजले होते. तर इथं मग माझे 10:30 वाजेपर्यंत छान अशी पूजा होऊन जाणार. तर इथं छान असा त्यांचा अभिषेक करून घेतलेला आहे आणि त्यांना स्वच्छ कपड्यानं पुसून घेतलेलं आहे आणि त्यांना नवीन ड्रेस घातलेला आहे. म्हणजे नवीन ड्रेस आहे ना मी घेण्यासाठी गेलेली होती मार्केटमध्ये, पण मला ड्रेस काही भेटला नाही, कारण ह्यावेळेस त्यांनी ड्रेसच आणले नव्हते. आमच्या इथं जे देवीचं मंदिर आहे ना तर तिथं खूप सारे असे ड्रेस भेटतात विठ्ठल रुक्मिणी श्रीकृष्णाचे, पण ह्यावेळेस ना त्यांनी ड्रेसच आणले नव्हते. ती मी क्लिप तुमच्यासोबत शेअर करते पुढं की मी मार्केटमध्ये गेली होती, पण मग मला ड्रेसच भेटले नाही. म्हणून माझ्याकडे जो मागच्या वर्षीचा ड्रेस होता ना तर तो मी काही असं धुतलेला पण नाही आणि तो काही जास्त वेळेस घातलेला पण नाही. तर मग तोच ड्रेस मी त्यांना परिधान करून दिलेला, म्हणजे घालून दिलेला होता. तर इथं थोडीशी सजावट करून घेतलेली आहे. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला, दुसरा नैवेद्य मी नंतर दाखवणार. तर इथं मग लगेच सगळी पूजा व्यवस्थित करून झाली. लगेच मी आरत्या करून घेतल्या आणि 3 अध्याय 11 माळी ह्यासुद्धा मी जप करून घेतलेला आहे. म्हणजे मी तेव्हाच ते सगळं करून घेतलेलं आहे. थोडासा वेळ लागला तर चालतो, पण म्हटलं आता सगळंच पूजा करून घेऊ. तर इथं मग लगे माळसुद्धा जपली आणि 3 अध्यायसुद्धा वाचून घेतलेले.
कर्पुरारती छत्र सिंहासनी बसले जानकीपती, जानकीपती.
तर चला पटकन मी आता राहिलेले कामही करते. तर इथं देवपूजा झाल्याच्या नंतर ना लगेच इथं मग मी आलू उकडायला टाकून दिलेले होते, कारण हुसं म्हणजे साबुदाणा खिचडी बनवायची होती ना, तर म्हटलं त्याच्यात उकडून आलू टाकू आणि थोडेसे वडेसुद्धा बनवायचे होते, तर मग त्याला उकडलेलंच आलू पाहिजे. तर इथं मग मी लगेच आलू ना एका साईडनं म्हणजे उकडायला ठेवून दिलेले होते. आणि मग त्यातच फर्निचरवाले दादा आले होते, तर थोडंसं काम होतं ना, तर म्हणजे एका ट्रॉलीचं थोडंसं काम होतं, तर ते काम ते करायला आलेले होते, तर ते करून गेलेले. तर इथं मग मी एका साईडनं शेंगदाणे भाजायला टाकून दिलेले होते कढईमध्ये, तर साबुदाणा खिचडीसाठी. आणि एका साईडने ना थोडीशी चिप्स, चकल्या हे सगळं मग मी पटपट तळून घेत होते, कारण थोडासा उशीरच झाला होता ना, कारण ते दादा मग अर्धा पाऊण तास होते, त्यांचा चहा पाणी ते झाल्याच्या नंतरच मग मी.
तर इथं थोडेसे वडे बनवायचे होते ना, तर इथं मी साबुदाणा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आलू टाकलेला आहे, उकडून घेतलेला आलू, आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे थोडासा जास्तीचा, आणि थोडीशी एक हिरवी मिरची ठेचून टाकलेली आहे, बाकी काहीच नाही टाकलेलं त्यात, आणि थोडंसं चवीनुसार मीठ. आणि इथं हे सगळं बनवून घेतलेलं आहे. इथं चिप्स बनवून घेतलेले आहे, इथं थोडासा चिवडा बनवून घेतलेला आहे, म्हणजे घरीच मी ह्या खीस बनवलेला आहे ना, तर तो चिवडा बनवून घेतलेला आहे. इथं चकल्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहे. इथं माझी साबुदाणा खिचडीसुद्धा बनवून झालेली आहे आणि शेंगदाण्याचे लाडू आहे ना ते सुद्धा बनवलेले आहे. तर चला मी आता पटपट आहे ना वडे बनवून घेते आणि त्याच्यानंतर नैवेद्यसुद्धा दाखवून देते, म्हणजे देवाला दाखवते नैवेद्य आणि मग तसं तुम्हाला दाखवते. तर इथं माझे ना वडे तळून झालेले. तर चला मी आता आहे ना पटकन नैवेद्याचं ताट काढून घेते आणि नैवेद्य दाखवून देते. तर चला, तर इथं मी पूर्ण नैवेद्याचं ताट काढून घेतलेलं आहे. तर इथं मी साबुदाणा खिचडी घेतलेली आहे, इथं चिवडा घेतलेला आहे, इथं दही घेतलेलं आहे, इथं 2 वडे घेतलेले आहे, इथं चिप्स घेतलेले आहे, चकल्या घेतलेल्या आहे आणि शेंगदाण्याचा लाडू घेतलेला आहे. तर चला मी याच्यावरती आता तुळशीपत्र ठेवते आणि पटकन नैवेद्यसुद्धा दाखवून देते. तर चला, तर इथं मी देवाला नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता आपण पण फराळाचं करून घेऊ. आज देवांश पण म्हणजे खिचडीच खाणार आहे, साबुदाणा खिचडी त्याला आवडते, साबुदाणा खिचडी आणि वडा पण आवडते. तर मग मी त्याच्यासाठी काही स्वयंपाक बनवला नाही, संध्याकाळी पाहिल मी त्यांच्यासाठी स्वयंपाक म्हणजे भाजीपोळी बनवणार. तर चला इथं नैवेद्य दाखवून झालेला आहे. तर मी आता आम्ही पण फराळाचं करून घेतो, कारण बराच वेळ झालेला होता ना. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.